हिंदीची सक्ती पाहिजे कारण लोक म्हणाले अख्ख्या देशाला एकत्र यायला एक भाषा नको का राष्ट्रभाषा? जसं क्रिकेट आहे, अख्खा देश बघतो एकत्र येऊन. म्हटलं मग क्रिकेट काय कालिदास आणि भवभूती खेळायचे का? ते पण इंग्रजांनीच आणलं ना. मग क्रिकेट चालतं, मग इंग्रजी का नको? आमच्या मेडिकल कॉलेजचं गेट टुगेदर होतं. मी म्हटलं जळगावला करूया. लोक म्हणाले पण आपल्या बॅचचं कोणीच नाहीये जळगावला. म्हणलं सगळ्यांनाच इन्कन्व्हिनियंट होईल, अन्याय कोणावरच नको. समजा संस्कृत आणली आपण तरी चाळीस टक्के जे भारतीय आहेत, जे कानडी, तामिळ, मल्याळम आणि तेलुगू बोलतात, त्या द्रविडियन भाषा आहेत. संस्कृत इंडो युरोपियन आहे, त्यांना शिकायला खूप कठीण जाईल. आणि समजा ते असं म्हणाले, हजारो वर्षापूर्वी जेव्हा आर्यांनी आक्रमण केलं भारतावर तेव्हा मूळच्या भाषा द्रविडियन होत्या, मग या बाहेरच्या भाषा नकोतच, मग संस्कृतही गेलं, हिंदी गेलं, मराठीही गेलं. आणि इतिहासात आपण असं किती मागे जाणार आहोत? पृथ्वीवर पूर्वी बोंबलायला मनुष्य प्राणी नव्हते, डायनासोर होते. मग काय आपण नावं बदलून माझं नाव टायरानोसोरस गोडसे आणि हंबरडा फोडत एकमेकांशी बोलायचंय का? जगाच्या इतिहासात झालंय का असं कधी? सक्तीचं झालंय ना. एकोणीसशे अठ्ठावीस साली तुर्कीने रातोरात त्यांचं टर्किक अरेबिक अल्फाबेट काढून टाकलं आणि त्याच्या जागी लॅटिन इंग्रजी अक्षरं घेऊन आले. अहो जे प्रोफेसर्स, डीन वगैरे सगळे लोक एका रात्रीत निरक्षर झाले, राजकारणी सुद्धा. आमचा टर्कीचा गाईड सांगत होता, म्हटलं ए ते निरक्षर राजकारण्याचं कौतुक तुझ्याकडे ठेव, मी भारतातून आलोय. टर्कीमध्ये ना राजकारणात निवडणूक लढवायची असेल तर तुम्हाला कॉलेजची डिग्री लागते. भारतात असं झालं असतं तर काय नाही, आपण डिग्र्यांचे कारखाने काढले असते. मला ना एक इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग मधलं बीटेक आणि काका एक एम ए संस्कृत पण टाका त्याच्याबरोबर, नीट बांधून द्या. हा, सुटे पैसे आहेत का तुमच्याकडे? इस्रायलवर जवळजवळ चाळीस वर्ष ब्रिटिशांचं राज्य होतं आणि जेव्हा इस्रायलची निर्मिती झाली तेव्हा कोणालाच एकमेकांची भाषा यायची नाही. ते आरामात इंग्रजी घेऊन येऊ शकले असते, पण त्यांनी पोथीतून हिब्रू काढली, सगळे हिब्रू शकले. पण आता त्र्याण्णव टक्के इस्रायल इंग्रजी पण बोलतो. मी काय म्हणतो, आईबाबांकडून मातृभाषा शिका आणि कामाकरता इंग्रजी शिका. आता एखादा जर का हिंदी भाषिक बाई असेल, ती महाराष्ट्रामध्ये चाळीस वर्ष शि राहिली, तर क्या वो मराठी भाषा सीख सकती है? अरे सकती है तो सकने दो, पण सक्ती नको. आणि एवढीच तुम्हाला खुमखुमी असेल ना कॉलर पकडायची, तर ब्रिटिशांची कॉलर पकडायची ना, दीडशे वर्ष होते ते, तेव्हा त्यांना मराठी शिकवायचं ना. आता डोंबिवलीतला हिंदी दुकानदार आईला मा म्हणतो तेव्हा त्याचं तिच्यावर कमी प्रेम आहे का? अरे प्रेमाची भाषा सगळेच बोलतात, आपण एकमेकांशी प्रेमाने बोलत राहूया ना. उन्हें आता है प्यार पे गुस्सा, हमें तो गुस्से पे भी प्यार है. DrRaviGodse.